शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, जड अंतकरणाने शेतकऱ्यांवर मोसंबीची बाग नष्ट करण्याची वेळ, फळबागांवर फिरवला जातोय जेसीबी. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळी पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान, शिरपूर शहादा तालुक्यात मोठं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनवरील मोजकचं अनुदान गेलं कुठं, शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, दोन वाघांची लढाई पण कुत्र्यांचा फायदा, सुषमा अंधारेंची भाजपवर बोचरी टीका. पुढली मोठी बातमी निघतंय, महायुतीचे आमदार अडचणीत, लोकसभेला लीड दिले तरच तिकीट मिळणार, भाजपने ठेवली अट. पुढली मोठी बातमी निघतंय, तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेल्यांना सामान्यांचं दुःख काय कळणार, बजरंग सोनवणे यांची पंकजा मुंडे यांच्यावरती टीका. पुढली मोठी बातमी निघते, अतिशय आनंदाची बातमी आहे, यंदा मान्सून मनसोक्त बरसणार, IMDचा जास्त पावसाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघतंय, सोयाबीनचे दर काही वाढेनात, सोयाबीन उत्पादक शेतकरी वर्ग चिंतेत, सोयाबीन मुक्कामीच राहणार का, शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघतंय, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेचा तिढा सुटणार, 6 लाख शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.